नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी इथे संध्याकाळच्या नाश्त्यासाठी खूपच चटपटीत आणि खूपच टेस्टी असा पदार्थ बनवते आणि तो कोणता पदार्थ बनवते हे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर बघा इथे मी दोन बटाटे घेतलेले आहे उकडलेले आणि ते असे स्मॅश करून घेत आहे. तर त्यामध्ये कुठेही गुठळी वगैरे ठेवायची नाही, व्यवस्थित असे आपल्याला स्मॅश करून घ्यायचे. तर बघा इथे आपलं झालेलं आहे आता. आणि त्यानंतर यामध्ये मसाले घालून घ्यायचे. तर त्यात प्रथम मी आमचूर पावडर घातलेली आहे अर्धा चमचा. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये लाल तिखट घालायचं आहे. तर तिखट आपल्या आवडीनुसार घालायचं. तर मी इथे पाव चमचा तिखट घातलेलं आहे. तुम तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. त्यानंतर यामध्ये मी धनजिरं पूड घातलेली आहे अर्धासा चमचा. त्यानंतर मी इथे एक चमचा चाट मसाला घातलेला आहे आणि त्यानंतर चवीनुसार इथे मीठ घातले. तर मी इथे सैंधव मीठ घातले, तुम्ही साधं मीठही वापरू शकता. आणि त्यानंतर आपल्याला हे सर्व आता मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण बटाट्यामध्ये हे एकदम व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे, या पद्धतीने मिक्स करायचे. त्यानंतर इथे मी थोडं कलर येण्यासाठी पाव चमचा अगदी चिमूटभर हळद घातलेली आहे. हळद ऑप्शनल आहे, तुम्हाला वाटलं तर घाला, नाही घातलं स्किप केली तरी चालेल. आणि नंतर आपल्याला पुन्हा चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. बघा इथे आता मिक्स करून झालेलं आहे आपलं. त्यानंतर बघा मी हे टोस्ट घेतलेले आहेत. हे टोस्ट थोडेफार गोड पण असतात आणि क्रिस्पी पण असतात. तर या पद्धतीचे असे हे दुकानात मिळतात. हे टोस्ट मी आणलेले आहेत आणि हे टोस्ट घेतलेले आहेत. आणि ह्या टोस्टला आता आपल्याला ही बटाट्याची चटणी जी बनवलेली आहे ती आपल्याला या पद्धतीने अशी लावून घ्यायची आहे, व्यवस्थित अशी वरतून पसरून घ्यायची आहे. बघा या पद्धतीने असं मी आता लावून घेते सर्व टोस्टला. खूप सुंदर, खूप टेस्टी, खूप असं म्हणजे वेगळं काहीतरी चटपटीत ही रेसिपी आहे. तर नक्की ट्राय करा. आणि ही रेसिपी कशी झाली आहे मला हे कमेंटमध्ये सांगा, म्हणजे तुमच्या कमेंटने मला अशा नवनवीन रेसिपीज बनवायला प्रोत्साहन मिळतं. तर नक्की कमेंट करा. बघा या पद्धतीने आता मी हे सर्व असं लावून घेते आहे वरतून बटाट्याची चटणी. आणि कसं चाट मसाला, आमचूर पावडर असल्यामुळे खूपच असं टेस्टी आणि खूप असं म्हणजे चटपटीत हा पदार्थ होतो. अगदी संध्याकाळच्या वेळेला वाटतं ना आपल्याला कधीतरी चटपटीत खावंसं असं, तर त्यासाठी नक्कीच बनवून बघा. तर बघा इथे सर्व टोस्टला मी आता ही बटाट्याची चटणी पूर्ण लावून घेतलेली आहे.
हे पूर्ण लावून झाल्यानंतर यावरती आपल्याला भाज्या घालायच्या आहेत. त्यामध्ये मी बारीक कांदा चिरून ठेवलेला आहे, टोमॅटो आणि कोथिंबीर चिरून ठेवली आहे. त्यानंतर यावरती आपल्याला ग्रीन चटणी घालायची. तर ही ग्रीन चटणी मी कशी बनवली तर थोडंसं दही घेतलं आहे, थोडीशी कोथिंबीर घेतली, एक हिरवी मिरची घेऊन मिक्सरला फिरवून घेतले आणि त्यामध्ये मी पुदिना पावडर घातलेली आहे आणि ही ग्रीन चटणी बनवलेली आहे अगदी इन्स्टंट. तर ही पुदिना पावडर कशी बनवायची तर याचा एक व्हिडिओ मी या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तर नक्की जाऊन बघा. म्हणजे आपल्याला इन्स्टंट दह्याची ग्रीन चटणी बनवता येईल. अगदी रेडीमेड आपण जे आणतो हॉटेलमधून त्याचप्रमाणे चव आहे ह्या चटणीची. तर नक्की बनवून बघा ग्रीन चटणी पण. आणि चटणी घालून झाल्यानंतर यावरती आपल्याला बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. तर कांदा आपल्या आवडीनुसार कमी जास्त आपण घालू शकता. त्यानंतर यावरती आपण वेगवेगळ्या भाज्या घालू शकतो, म्हणजे काकडी, गाजर वगैरे असं घालू शकतो. त्यानंतर बघा इथे सर्व याच्यावर मी आता कांदा घालून घेतलेला आहे, भरपूर असा कांदा घातलेला आहे. त्यानंतर इथे टोमॅटो पण घालून घ्यायचा आहे. म्हणजे आपल्या आवडीनुसार आपण वेगवेगळ्या भाज्या घालू शकतो. त्यामध्ये गाजर, कोबी, बीटरूटसुद्धा घातलं तरी चालेल किंवा काकडी, म्हणजे ह्या अशा सर्व भाज्या आपण घालू शकतो. त्यानंतर बघा इथे सगळं आता घालून झालं आहे आपलं टोमॅटो. नंतर थोडीशी कोथिंबीर घालायची वरतून. खूप सुंदर आणि टेस्टी रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. खूप चटपटीत अशी रेसिपी आहे, म्हणजे करता करताच आपल्याला असे खावीशी वाटते, इतकी चटपटीत अशी रेसिपी आहे. तर बघा इथे आता कोथिंबीर घालून झालेली आहे. त्यानंतर आपल्याला असं काय करायचं आहे, चमच्याने थोडंसं दाबून घ्यायचं आहे, म्हणजे ते उचलताना खाली पडणार वगैरे नाही. म्हणजे असं व्यवस्थित त्यावरती प्रेस करून जर घेतलं तर ते व्यवस्थित भाज्या त्या बटाट्याच्या चटणीला अशा चिकटून राहतात. त्यानंतर यावरती शेव घालायची. तर मी इथे फरसाणमध्ये जी शेव असते ती शेव घातलेली, तुम्ही इथे पाणीपुरीची शेवसुद्धा घालू शकता. तुमच्याकडे असेल तर तुम्ही बारीक शेव घातली तरी चालेल. बघा मी इथे ही शेव घालून घेतलेली आहे भरपूर अशी. बघा झाली आहे घालून. त्यानंतर पुन्हा आपल्याला यावरती ग्रीन चटणी घालायची आहे. अगदी पाणीपुरीचं पाणी कसं असतं तशी टेस्ट आहे या चटणीला, त्याच्यामुळं खूप चटपटीत खूप सुंदर अशी ही चटणीमुळे ही रेसिपी लागते. बघा, ग्रीन चटणी घालून झाल्यानंतर यावरती पुन्हा आपल्याला थोडीशी शेव घालून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला यावरती चिंचगुळाची चटणी घालून घ्यायची आहे. बघा, अगदी आंबट गोड अशी ही चिंचगुळाची चटणी, त्यामुळे रेसिपीला अजूनच छान चटपटीत चव येते. अगदी हे करतानाच खावंसं वाटते, बघून पण खूप छान वाटते ही रेसिपी. तर नक्कीच ट्राय करा आणि कमेंटमध्ये सांगा मला कशी झाली आहे. बघा, या पद्धतीने आता ही आपली चटणीसुद्धा यावरती चिंचगुळ्याची घालून झालेली आहे. तर बघा, खूप सुंदर अशी ही चटपटीत रेसिपी इथे तयार आहे. टोस्ट चाट असं आपण या रेसिपीला नाव देऊ. तर बघा, खूपच सुंदर अशी ही रेसिपी बनवून झालेली आहे. तर मी तुम्हाला एक उचलून दाखवते. बघा बघा खूप सुंदर, आहा, खूपच छान ही रेसिपी. तर आवडली तर नक्की ट्राय करा आणि कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.